नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस. तर आता किती वाजले असतील माहिती आहे का? आठ वाजून एक मिनटं जरा, सॉरी, चुकीचं बोललो, नऊ वाजून सदोतीस मिनटं झाले. तर मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ होता. तर मी असंच एकदा फिरत फिरत चाललो होतो. तर फिरत असता फिरताना अचानक ना थोडा पाऊस आला होता. तर ते पावसामध्ये माझ्याकडे छत्री पण होती. तर थोडंसं मेन हायवे आहे ना, मेन हायवे रोड, तिथून मग चालत चालत आलो. मग ते मिनल ते तिकडून मग तसं गेलो, तिथून मग चालत चालत गेलो. अचानक पाऊस आला. मग पाऊस आला तर बोललो चला आपण जरा थोडंसं फिरूया आणि आपल्या मित्रांना जरा आप आमच्या इकडचा नजारा दाखवूया बोललो. तर मी फिरत फिरत असं गेलो आणि मग त्या अचानक पाऊस आला आणि पाऊस आला तर मग सगळंच भिजून गेलं ना मग. तर चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोणी मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा. चला मी व्हिडिओ तो तुम्हाला दाखवतो आता. हा बघा, इथून मी मेन हायवे रोड आहे आमच्या इकडचा, तिथून मग चालत चालत मी चाललो होतो. बोललो की चला ठीक आहे, आज जरा थोडा टाइमपास म्हणजे थोडा टाइमपास मी चालत जातो, म्हणून मी इथून चालत चालत चाललो होतो. तर बघा तिथं किती ट्रॉफिक झाली, बस सगळे ट्रक ट्रक्स वगैरे सगळे उभे आहेत बघा ते. त्या साईडनी, पलीकडच्या साईडनी सगळे ट्रक वगैरे उभे आहेत आणि ह्या साईडनी गाड्यांची गर्दी कमी असं इथे बघा. खूप आमच्या इथं खूप म्हणजे मेन हायवे रोड आहे ना, तिथं खूप गर्दी होते असं. अशा ठिकाणी जायचं बोललो ना, बापरे, घरी जायला खूप उशीर लागतो. तेव्हा पाऊस नव्हता ॲक्च्युली, पण नंतर पुढे पुढे जेव्हा मी चालत चालत गेलो ना, मग खूप पाऊस यायला लागला होता. तर बघा, हा आहे बघा आमच्या इथे, आमच्या इकडची बिल्डिंग वगैरे, समोरचे हिरव्या रंगाचा डोंगर दिसतोय, वरती पाट्या पण आहेत. त्यामध्ये पावसामुळे सगळं हिरवं हिरवं झाले तो झाडं वगैरे. हे बिल्डिंग बघा किती मोठमोठे हे बघा, उंच उंच आहे, हायटेक टॉवर.
असं आपण मित्रांना बोलतो ना, ट्रेनमधून चालतो, बसमधून चालतो, बघ किती मस्त बिल्डिंग दिसते, किती मस्त टॉवर दिसतं, आपण बोलतो ना, असं आहे ते. हे बघ किती छान दिसतंय सगळं. हे बघा अजून उंच टॉवर आहे. अजून थोडं पुढे पुढे आलो ना मग परत मोठे बिल्डिंग होतात. हे बघा अजून मोठे, अजून छोटे झाले, तेच टॉवर दिसते ॲक्च्युली. हे बघा आता ह्या रस्त्याने थोडा असा पुढे पुढे जावं लागतं, पुढे पुढे जायचं मला. हे बघा, हे बघा पावसामुळे सगळं हिरवं हिरवं झालं. बरोबर चला. हा बघा आता ट्रॅफिक थोडी कमी झाली ॲक्च्युली. तेव्हा गाड्या थोड्या थोड्या कमी कमी झाली. ते गाड्यांच्या पाठीमागे पण बघा किती मोठे मोठे टॉवर आहेत, व्हाईट रंगात दिसत बघा, आकाशामध्ये पूर्ण पांढरा पांढरा दिसते. तेव्हा बघा गाड्या परत ट्रॉफिक वाढली गाड्यांची. तेव्हा किती हँडचेक टॉवर आहे, उंच उंच टॉवर. बापरे बाप, त्या बाग कशा गाड्या उभ्या आहेत. त्या बघा आता गाड्या त्या साईडच्या गाड्या कमी झाल्या, या साईडच्या गाड्या कमीचे, नॉर्मलचे, जास्त नाही. अशी गर्दी असली का म्हणजे काय वाटत नाही, म्हणजे अशी ट्रॉफिक कमी असली काय वाटत. हा बघा आता पुढे पुढे गेलो तेव्हा पाऊस पडला, बघा कसं रस्ता झालाय ओला ओलाची. बिल्डिंग पण बघा किती छान छान दिसतात. बघा छत्री पण थोडी थोडी दिसली मला, गाड्या पण उभ्या आहेत. त्या बघा काय गाड्या, सगळे हिरवे हिरवे झाले. पाऊस पडला, अचानक पाऊस पडला ना. हा बघा रस्ता बघा ओला चिम झाले. बघा कसा रस्ता ओला चिम झाले बघा. हा कुत्रा पण उभा आहे बघा. ते एका स्टेजवर बसलो होतं ना तेव्हा तो कुत्रा खाली ते स्टेजवरती उभा होता. हे बघा मै मैदान पण आहे आमच्या इकडे, ते मैदानामुळे पण पावसाने पूर्ण भिजले. तिकडची बिल्डिंग बघ किती छोटे दिसतात. त्या बघा, त्या बघा अजून उंच मोठे झाले. पावसाने भिजले. त्या बघा हिरवं हे सगळे हिरवे हिरवे झाले. आता मी आलो नाईन्टी फीट रोडला. आता नाईन्टी फीट बोर्ड रोडच्या बिल्डिंग आहेत बघा. ते बघा हा लहान छोटी छोटी पोरं पण बघतात. असा स्वच्छ परिसर असला ना राहायला खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं राहायला, माहिती आहे का. बघा या ठिकाणी मोठमोठे प्रोग्राम पण होतात, मोठे मोठे शंकर महादेवन, त्याच्यानंतर आपले सोनू निगम, कुणाल गांजेवाला, अभिजित सावंत, मोठे मोठे स्टार येऊन तिथं शो करून जातात. आमचे आव्हाड साहेब जे आहेत ना ते या ठिकाणी शो घेतात मोठे मोठे. हे बघा हे सर्व बघा हा, यामुळे पूर्ण पूर्ण हे मैदान जे आहे ना, पूर्ण रोड पूर्ण भर भर ते असे होतात ना, मोठे मोठे कार्यक्रम होतात ना, तेव्हा मग ते पूर्ण रस्ता भरला जातो बघा. आता वापस शो चालू करते, त्याला वेळ लागेल जरा. हे बघा, थोड्या गाड्या पण, रिक्षा वगैरे, कार्स वगैरे, स्कूटी, सगळं गाड्या वगैरे उभ्या असतात बघा. बघा किती मस्त वाटते हे. ॲक्च्युली पहिलंच काढलं वाटतं हा.